नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया आजची विशेष बातमी.
जीवनात सर्व काही करता येते, पण एवढं मोठं प्रेम आपल्या नेत्यावर, आपल्या पक्षावर करणारे लोक फार कमी आहेत. तसेच माझे मोठे भाऊ संतोषजी बनसोड, ज्यांनी खऱ्या अर्थानं ज्या निवडणुकीचा विजय संपादित करण्यासाठी त्यांनी पक्षाला मला हे निधी दिला आहे. मी या मोठ्या भावाचा खरंच कौतुक करतो की आजच्या या निवडणुकी धामधुळीत लोकांना वाटते बूथवर गेलो म्हणजे फक्त पैसे भेटते, पैसे भेटते, पैसे भेटते. भाजप, काँग्रेस यांनी सातत्यानं लोकांना सवय लावून टाकल्या की बा पैशाशिवाय राजकारण होऊ शकत नाही, गाण्याला पैसे. पण मी तुम्हाला इमानदारी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता जो आंबेडकर प्रेम करतो, बाळासाहेबांवर प्रेम करतो, तो स्वतः ताकदीशी फिरतो आणि त्याची हीच कमाई सर्वात महत्वाची आहे. संतोष दादा, तुम्ही माझ्यासाठीच नाही, या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे. एकीकडे पैशाची रणधुमाळी सुरू आहे, उमेदवार दलाल पैसे खर्च करतायत, म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई आहे आणि एक सामान्य माणूस शिराजुआ कोर्ट येथील, त्यांनी मला पक्षनिधी द्यावा हे माझ्यासाठी आणि वरतून गुलाबाचं फुल आणलं, हेच अविरत प्रेम म्हणून माझ्यासारखे तरुण सध्या बाळासाहेब आंबेडकर जुळून आहे आणि वंचित बहुजन आघाडी मोठे होते.
सिलेंडर!
माझ्या सर्व मतदारांना आग्रहाची विनंती आहे, अनेक प्रलोभन येतील, अनेक पैशाचे आमिष येतील आणि अनेक चुकीच्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. तर वंचित बहुजन आघाडी अशी आहे, वंचित आघाडी बसली, बूथ नाही लागलं, हे सातत्यानं, कारण आपले बोर्ड ज्या ज्या गावात गेले आहे ते बोर्डही लपवण्याचा प्रयत्न त्या काँग्रेस आणि भाजपने केलेला आहे. जेव्हा त्यांच्या लक्षात येते तर ते निवडणूक हारणार आहे, त्यावेळेस असे फंडे करतात, एक दिवसाआधी असं सांगतात बूथाला. तमाम कार्यकर्ता सांगतोय, वंचित आघाडी ताकदीनिशी गॅस सिलेंडर निवडून येणार आहे आणि सर्वात मोठी फाईट आपली भाजप सोबत आहे. काँग्रेस हे 3 क्रमांकावर आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून कोणतीही गोष्ट आपण फार विश्वासाने करून कोणत्याही फोनवर याच्यावर विश्वास ठेवू नये आणि आपल्या कोणत्याही भोपंजी एजंटवर विश्वास ठेवू नये. जर कोणता वंचितचा कार्यकर्ता येऊन सांगत असेल आपल्याला काँग्रेस चालवायची आहे, तिथंच झोडपाचा.
बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, जो वंचीतला खिंडार पाडेल त्याला भर चौकात मारायचा आहे. म्हणून माझ्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती आहे, चुकीने आपल्या विहारात कोणी आला, बूथवर आला आणि आपले मतं फोडण्याचा प्रयत्न केला, त्याला तिथंच चोप द्या. मित्रांनो, ही लढाई फार महत्वाची आहे. हे जे वातावरण तयार झालेलं आहे हे निश्चित विजयाच्या दिशेने आहे. प्रत्येक ठिकाणी लोकांच्या मनात गॅस सिलेंडर आहे, ते मताधिक्यानं विजय होणार आहे. त्यामुळे तुमची साथ, तुमचा विश्वास पक्षासाठी असला पाहिजे आणि या सर्व गोष्टी निश्चित पूर्ण करायच्या.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.